गाड्या खूप चालू आहेत. कसा रोड क्रॉस करायचा? वाव, खूप छान वाटतंय ना इकडं.
राही मेरी.
माय गॅस बी संपलाय आमचा. 2-3 दिवस झालं गॅस पण आला नाही, काय नाही. चुलीवर धूप धूप करावं लागायला लागले नुसतं. बघते त्या ऑफिसला जाऊन गॅस तरी कधी येतोय, म्हणजे बुकिंगच होत नाही गॅस आमचा. काय माहिती काय झालंय. आता चालले मी ऑफिसला, ऑफिसला जाऊन बघते काय झालंय काय नाही. तर झाले, प्रज्ञाला पण घेऊन जाते सोबत. प्रज्ञा, सिमरन, ही बघा प्रज्ञा. जायचं तर लय कंटाळा आलाय मला, पण आता काय करावं, गॅस बुकिंग व्हायला ना जावं लागल.
चांगला दिसायला तो.
बघते काय काय म्हणजे काय मिस्टेक झाली का काय नंबर मध्ये. हे बघा रिक्षा बघतोय आम्ही आता. भेटी ना सिमरन? भेटी. हे बघा प्रज्ञा बसते का प्रज्ञा?
मी पण बसले.
हो, चला आता आम्ही आता घरी जातो. बाय, भेटू नक्की. हा, आता आम्ही रिक्षात बसतोय, आता घरी जाणार आहे. चला आता ये. काय खायचंय तू खा. बघा सगळी चित्र मराठी भाषा शिकली आमची. आता आम्ही रिक्षात उतरलो खाली. बघा आले प्रज्ञा. आता जाऊन बघते ऑफिस मध्ये. मी त्या सगळ्याहून खाली चाललोय. प्रज्ञाला आणि हिला सिमरनला रस प्यायचा होता म्हणून त्या थांबल्या होत्या. आता आम्ही चाललो. चला तर आता रिक्षात भेट बसू.
आलो.
गॅसचं काम झालेलं आहे, आता आम्ही जातो घरी. बघू, आज नाही तर उद्या देतो बोलतात ते लोक. प्रज्ञा, मी आणि सिमरन आम्ही तिघी जणी आलो. काम झालं, आता आम्ही जातोय. चला ग लवकर.
चला.
ए सिमरन, किधर जा रही है उधर? अभी हम लोग को जाने का है घर पे. कुठे आहे रस इथं? किधर दिख रहा है रस? वडापाव है ना? वही तो बोल रही है मैं अभी.
तर बघा, तिकडे जायचं आहे, त्या रोड क्रॉस करून जायचं आहे. तर आता आम्ही ऑफिस मधून बाहेर आलो आहोत.
ऑफिस मधून ऑफिस मध्ये नाही काढला व्हिडिओ. आता आम्ही घरी चाललो, त्यासाठी आम्हाला रोड सोबत जायचे. गाड्या खूप यायला लागल्या.
रोड क्रॉस करायचा आहे.
तर चला मग आपण रिक्षा.
चला तर आता आम्ही जात आहोत पलीकड. हे बघा, त्या साईडला जायचं, कारण गाड्या खूप चालल्यात ना आणि पूल पण आहेत माझ्यासोबत, तर मी रोड क्रॉस करू शकते, म्हणून आता ह्यांना इथूनच घेऊन जाते, त्या साईडला जायचं. हे बघा, हे बघा प्रज्ञा, सिमरन.